आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS. Doctor Vilas Bachhav यांच्या वतीने धुळ्यात घेण्यात आला जल्लोष भक्तीचा जागर श्री राम जन्मभूमीच्या या कार्यक्रमाचे आयोजन. भारताच्या इतिहासामध्ये 22 जानेवारी 2024चा दिवस सुवर्ण अक्षरात नोंदवला जाईल, कारण या दिवशी अनेक वर्षांनी रामलल्ला अयोध्येतील त्यांच्या भव्य राम मंदिरात निवास करतील. संपूर्ण जग या ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार होणार आहेत. याच निमित्ताने धुळे शहरात विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. तसेच धुळे लोकसभाचे भावी खासदार, लोकांच्या मनामनात घर करणारे डॉक्टर विलास बच्छाव यांच्या वतीने धुळे शहरातील राम मंदिर पटांगण पंचवटी येथे जल्लोष भक्तीचा श्रीराम जन्मभूमीचा सुप्रसिद्ध सुपरहिट अहिराणी गाण्याचे गायक आबा चौधरी व धीरज चौधरी यांचा गाण्यांच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी डॉक्टर विलास बच्छाव यांनी आयोजित केलेल्या कार्यक्रमाला महिला व पुरुषांची मोठी गर्दी पाहायला मिळाली होती. तसेच त्यांच्या वतीने येत्या 2 दिवसात विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे.
उद्यापासून अखंड हिंदुस्थानमध्ये रामराज्य सुरू होत आहे. 500 वर्षापासून ज्या गोष्टीची प्रतीक्षा होती ते स्वप्न प्रत्येक नागरिकाचं साकार होत आहे. अयोध्येमध्ये प्रभू रामचंद्रांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा आदरणीय पंतप्रधान मोदीजींच्या उपस्थितीमध्ये त्या ठिकाणी संपन्न होते आहे, जी आमच्यासाठी अत्यंत गौरवाची, अभिमानाची, आमच्या अस्मितेची गोष्ट आहे. त्याचाच एक परंपरेचा भाग म्हणून आज 21 तारखेला धुळे महानगरामध्ये पंचवटीतील श्रीराम प्रभूंच्या प्रांगणामध्ये अहिराणीमधील भक्तिगीतांचा कार्यक्रम या ठिकाणी चौधरी बंधूंचा त्या आपण सादर करतो आहोत. म्हणून मी आज स्वतःला भाग्यवान समजतो की आज इथे प्रभू रामांची, भोलेशंकरांची, गणपती बाप्पांची आरती या ठिकाणी करता आली. सगळ्या बंधू भगिनींच्या उपस्थितीमध्ये एक चांग भक्ती रसामध्ये आपल्याला तल्लीन होता आलं, याचा विशेष आनंद या ठिकाणी आहे. आणि भक्तिगीतांचा कार्यक्रम लवकरच या ठिकाणी सुरू होतो आहे, त्याचा सगळ्यांनी आस्वाद घ्यावा अशी मी विनंती सगळ्या बंधू भगिनींना करतो. उद्या आपण सगळेजण अयोध्येतील राम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठेच्या कार्यक्रमाचे साक्षीदार होऊया, स्वतःला भाग्यवान समजूया. 500 वर्षाची प्रतीक्षा संपली, रामराज्य सुरू होत आहे, याचा सगळ्यांना विशेष आनंद आहे. धन्यवाद.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.